Rahaupdatenews.
Chalisgaon जवळ बलेनो कारमधील प्रवाशांवर दरोडा, एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज लुटला. चाळीसगाव कन्नड रस्त्यावर रांजणगाव फाटा परिसरात रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी पहाटे अज्ञात इसमांनी डॉक्टर व त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला करून तब्बल एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज लुटल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाचोरा येथील डॉक्टर योगेश नेताजी पाटील, वय अडतीस वर्ष, हे कुटुंबियांसह त्यांच्या सुझुकी बलेनो कारने क्रमांक एम एच एकोणवीस सी व्ही चौसष्ट शहाऐंशी याने पुणे येथे जात होते. पहाटे सुमारास रांजणगाव फाट्याजवळ त्यांच्या गाडीखाली काहीतरी अवजड वस्तू लागल्याने त्यांनी वाहन थांबवले. त्याचवेळी सात ते आठ अज्ञात इसम हातात लाकडी काठ्या घेऊन त्यांच्या दिशेने धावत आले आणि त्यांनी डॉक्टर पाटील व त्यांच्या नातेवाईकांना मारहाण करून जबरीने ऐवज हिसकावून नेला. या दरोड्यात सोन्याचे व चांदीचे दागिने, मोबाईल फोन, लॅपटॉप व रोख रक्कम असा एकूण सुमारे एक लाख वीस हजार रुपये किमतीचा ऐवज लुटण्यात आला. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान याच परिसरात काही वेळापूर्वी लातूर येथून उज्जैनकडे जाणाऱ्या प्रवाशांच्या गाडीखालीही लोखंडी जॅक फेकल्याची घटना घडल्याचं समोर आलंय. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात सात ते आठ इसमांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामीण पोलिसांचा तपास सुरू आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.